मुंबई येथील उपोषणाला तुर्काबादेतून शिदोरी.
संभाजी महाराज की हर हर हर. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी जो लढा अनेक दशकापासून या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मुंबई येथे आझाद मैदानावर आदरणीय मराठा योद्धा दादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या एकोणतीस तारखेपासून लाखो मराठ्यांचा असणारा अ, आंदोलन आझाद मैदानावर सुरू आहे आणि त्या ठिकाणी आमच्या या मराठ्यांची उपासमार होऊ नये म्हणून आज तुर्काबाद, खराडी, राजुरा, शिरोडी, येसगाव, माळवाडी, गुरुधानोरा, टेंभापुरी, भगतवाडी, कोल्हापूर आणि लिंबेजळगाव या परिस पंचक्रोशीतील परिसरातील अठरा पगड जाती धर्मांच्या सर्व लोकांनी आणि मराठी समाजांनी ही एक शिदोरी असणारी मुंबईकडे या ठिकाणी रवाना करत आहे. तरी या शिदोरीची भोजन व्यवस्था सर्व समाजाने या ठिकाणी दिलेली आहे आणि म्हणून या गाडीची पूजन करून या ठिकाणी असणारे हे मावळे मुंबईकडे आज महालक्ष्मी भोजनाच्या पवित्र पर्व काळावर मुंबईच्या आंदोलकांसाठी भोजन घेऊन निघालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
शिवाजी महाराज की. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो. तुम्हारे साथ. मनोज दादा जरांगे, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी. जय शिवाजी. चला.
उपोषणाला आमचे तुर्काबाद नगरीचे मुस्लिम समाजाचे मोठे बंधू आरेफ भैयांनी या ठिकाणी या आंदोलनासाठी, मावळ्यांसाठी या ठिकाणी खाद्यपदार्थ म्हणून सुकामेवामध्ये एका पंधरा ते तीस बॉक्स या ठिकाणी दिलेले आहे. तरी मराठा समाजाच्या वतीने त्यांचे आम्ही समाजाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि असंच सहकार्य आम्हाला लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तरी मामांना विनंती करतो की त्यांना शाल घालून सत्कार करा. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. गुलगुल्या बघ, डंके की चोट पे दोन ट्रक भरून घेऊन येत आहे शिदोरी. त्या मुंबईला चुलबंद आवाज देत आहे. सगळ्यांनी तयार राहा, शिदोरी घेऊन आलोच.